नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत D T D C courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर आठ, बिल्डिंग नंबर चाळीस, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त एक रुपयांमध्ये झेरॉक्स, तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकवीस झिरो झिरो त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
मुरबाडमध्ये बारामती विकासाचा पॅटर्न राबवणार शैलेश वडनेरे. मुरबाड तालुक्यात अनेक ठिकाणी रस्ता, पाणी, आरोग्य योजनेचा बोजवारा उडाला असून मी आमदार झालो तर मुरबाडमध्ये बारामती विकासाचा पॅटर्न राबवणार आहे. वडनेरे यांनी सांगितले की, मला असं समजलं की मुरबाड ही बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोळ असून माता भीमाईचे जन्मस्थान आहे. आजपर्यंत मुरबाड तालुक्यातील आमदार किसन कथोरे यांनी भीमाई भूमीला भेट दिली नसून उपेक्षित ठेवण्याचे काम त्यांनी केले आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदारकीचे उमेदवार शैलेश वडनेरे यांच्याशी चर्चा करत असताना त्यांनी सांगितले, मी आमदार झालो तर भीमाई भूमीचा विकासाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. शैलेश वडनेरे यांनी सांगितले की, तालुक्यातील तीर्थक्षेत्राचा विकास काम हे माझे धोरण, वीज पुरवठा, पाणी, रस्ते हा विकास पहिल्यांदा करणार हे त्यांनी सांगितले. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
अ, निश्चितपणे अ, आई जगदंबा या ठिकाणी आगमन या ठिकाणी देवी मातेचं झालेलं आहे आणि या नवरात्र नवरात्राचा काळ आहे हा. हे नारी शक्तीचा एक आपण या ठिकाणी उपासना करत असतो. तर खऱ्या अर्थानं आज अ, जगदंबा मातेच्या साक्षीने या ठिकाणी मुरबाडकरांना मी सांगू इच्छितो की मुरबाड ही प्रत्यक्ष सुवर्णभूमी आहे की नाना शंकर शेठ यांचं जन्मस्थान, की ज्यांना मुंबईचं शिल्पकार म्हटलं जातं आणि तीच अ, मुरबाड नगरी त्याचं जन्म. मध्यंतरी आम्ही सर्व तीर्थक्षेत्रांना त्या ठिकाणी स्थानांना भेटी दिल्या. म्हणजे मला वाटतं म्हसा या ठिकाणी खंडोबाचं मंदिर असो, त्या खांबलिंगेश्वर मंदिर म्हणून आपण जे अ, प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे अम, आंबेटेंबीला या ठिकाणी भीमाई म- मातेचं त्या ठिकाणी जन्मस्थान आहे.
त्याचप्रमाणे स्मारक त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. अशा त्याचप्रमाणे मच्छिंद्रगड असो, गोरखगड असो, माळचा मठ असो, ही सर्व सांस्कृतिक स्थळं या ठिकाणी मुरबाड नगरीमध्ये आहेत. परंतु या सर्व हे मुरबाड तालुका हा उपेक्षित ठरलेला आहे की ज्या राजकीय नेतृत्वाने हे याचा विकास करायला हवा होता, या सर्व तीर्थक्षेत्रांना न्याय द्यायला हवा होता आणि त्या माध्यमातून मुरबाडमध्ये रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे होता, त्याकडे संपूर्ण दुर्लक्ष झालं त्या ठिकाणी दिसून येत आहे. एवढंच नव्हे तर मुरबाडमध्ये आपण पाहतोय की आरोग्य सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नाही. अनेक ठिकाणी आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टर्स नाही, त्या ठिकाणी त्यांना बराचसा स्टाफ नाही. आता आपण पाहिलंय की बऱ्याच ठिकाणी जर एखादा सर्पदंश किंवा काही विंचूदंश झाला तर त्याचे देखील व्हॅक्सिन त्या ठिकाणी उपलब्ध नसतात आणि त्यामुळे काय प्रवासामध्ये अनेकदा रुग्ण दगावत असतात. ही परिस्थिती आहे. अनेक शैक्षणिक संस्था ज्यावेळेला आदरणीय स्वर्गीय शांताराम घोलप यांनी त्यावेळेला काही पाच शैक्षणिक संस्था स्थापन केल्या, त्यानंतरच्या काळात पंचेचाळीस वर्षामध्ये कुठल्याही प्रकारच्या शैक्षणिक संस्था असो यांचं देखील त्या ठिकाणी कुठली पुनर्स्थापना झालेली नाही. खऱ्या अर्थानं मुरबाडमध्ये एक पोटेन्शियल आहे. मुरबाडचं बस स्टँड आपण पाहतोय अतिशय भंगार असं आहे की जिथून अनेक ठिकाणी महाराष्ट्रात बसेस जातात, तर वाहतूक व्यवस्थेचा ठिकाणी खोळंबा झालेला आहे. अनेक माळशेजचा जो रोड आहे, कल्याण माळशेज रस्ता, हा रस्ता देखील अरुंद आहे. अनेक तरुणांचा त्या ठिकाणी अपघात होत असतात. तर अनेक समस्या आहेत. पाण्याचा प्रश्न आहे मुरबाडमध्ये आहे. आज एमआयडीसी जी आहे ती एमआयडीसी देखील मृतप्राय होते. तर मुलांना रोजगार नाही, शैक्षणिक संधी नाही, आरोग्याच्या सुविधा नाही. अशा प्रकारचा अपयश या ठिकाणी विद्यमान जे आमदार आहेत किंवा विद्यमान लोकप्रतिनिधी यांचं अपयश या ठिकाणी मुरबाड तालुक्यामध्ये दिसून येत आहे. तर ह्या खऱ्या अर्थानं या आजच्या या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं मी या ठिकाणी देवी मातेच्या साक्षीने सांगू इच्छितो की मुरबाडचा खऱ्या अर्थाने कायापालट होण्याची या ठिकाणी अपेक्षा आहे. आम्ही आत्ताच मी आदरणीय पवार साहेबांना भेटलो आणि पवार साहेबांनी एक त्यावेळेला आमची चर्चा मुरबाडच्या विकासाबद्दल झाली. तर एक बारामतीचा जसा विकास झालाय त्या बारामती पॅटर्नवरती मुरबाडचा विकास व्हायला पाहिजे अशी अपेक्षा त्या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेली आहे आणि आदरणीय पवार साहेबांनी देखील सकारात्मकता त्या ठिकाणी दाखवलेली आहे. तर निश्चितपणे जर उद्या मुरबाड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे आमदार होण्याची माझी भूमिका आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून मला निश्चितपणे उमेदवारी मिळेल आणि मुरबाडची जनता, मुरबाड विधानसभेतील जनता, मग बदलापूर असो किंवा मुरबाड असो, या ठिकाणी मला निवडून देतील आणि मुरबाडमध्ये निश्चितपणे बारामती पॅटर्न त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.